नमस्कार मित्रांनो, वडकीचं हिंदकेसरीचं मैदान उद्या होतंय आणि तिथं महाराष्ट्राची दोन लाडकी बैलं बकासुर आणि मथुर यांचे पैरे फिक्स झाल्यात, जमाच आहेत. नक्की कोण आहेत आणि नक्कीच मथुरचा पायरा तुम्हाला माहितीच आहे, सगळ्या महाराष्ट्राला आता समजल्यात जमाच आहे तो. अमित शेठ भाडळे यांचा चिमण्या आणि मथुर ही जोडी उद्या पळताना दिसेल आणि नक्की सगळ्या महाराष्ट्राला माहीत आहे मथुरचा पायरा काय अगोदरच सांगितलं, कळतो सगळ्या महाराष्ट्राला कळतोच आणि तो उघडच असतो. आणि नक्कीच उद्या मोठं चॅलेंज असेल मथुर आणि चिमण्याचं सगळ्यांच्या समोर. जोडीला रोखणं कठीण होईल, अवघड आहे या जोडीला रोखणं, कारण की सगळ्या महाराष्ट्राला माहिती आहे या जोडीच्या काय पळ आहे दोन्ही बैलांचे. एक चिमण्या सगळ्या महाराष्ट्राला माहीत आहे, एक बैलगाडा क्षेत्रामधील आता तो सुपरस्टार आहे, नवीन सुपरस्टार आहे जो सतत विक्रमांचे महामेरू उभे करतोय. आणि नक्कीच बघूया चिमण्याने साथ व्यवस्थित द्यायला पाहिजे, कारण की चिमण्याला फायनलला बैल पुरत नाही. आणि नक्कीच मथुर मथुर आहे आणि मथुरचा इतिहास सबंध महाराष्ट्राला माहीत आहे, तो काय चीज आहे, काय करतो. कितीही टॉपचे असू द्या, कितीही टॉपचा पैरा असू द्या, पुढे मागे कोणीही कितीही टॉपचा ड्रायव्हर असू द्या, त्याला लढत हा मथुर देतोच. या मथुरने सलग 5 वर्ष बिनजोड मुंबई गाजवली, घाट गाजवलाय आणि गाजवतोय. आणि नक्कीच ज्यावेळेस राहुल दादांच्या नावाची प्रतिष्ठापनाला लागते त्यावेळेस मथुर तिथे ठामपणे उभा राहतो आणि दाखवून देतो त्या मालकासाठी काय करतो तो. आणि नक्कीच मथुर सज्ज झाला आहे उद्याच्या वडकीच्या हिंद केसरीच्या मैदानामध्ये. मथुर आणि चिमण्या ही जोडी 100% पळेल उद्या. पब्लिकनं गाडी लागली उजव्यानं मथुर आहेच, जर डाव्यानं जाईटनं जर लागली तर चिमण्या आहेच. चांगलं कॉम्बिनेशन जुळले आणि उद्या 100% गुलाल हा फिक्स असेल मथुरचा. फायनल सांगू शकत नाही की फायनलमध्ये प्रबळ दावेदार खूप चांगले आहेत बैल महाराष्ट्रातील टॉपचे, परंतु गुलाल हा महत्त्वाचा असतो. राहुलदादांनी सांगितले गुलाल महत्त्वाचा पाहिजे मला हिंद केसरीच्या मैदानामध्ये. आणि नक्कीच मथुर उद्या 100% वन साईड गट काढेल. सेमीला सांगू शकत नाही, फायनलला बी सांगू शकत नाही, कारण की या बैलगाडा क्षेत्रामध्ये हिंद केसरीचं मैदान आहे. इथे कधीच कुणाला कमी समजायचं नसतं आणि कमी जर समजलं तर ते खूप महागात पडते चूक. परंतु मथुर आणि चिमण्या उद्याच्या मैदानासाठी फिक्स आहेत. खूप साऱ्या शुभेच्छा या जोडीला. उद्याचा एक टॉपचा पैरा या बैलगाडा क्षेत्रामधील देव बकासुर. मामांनी मगाशीच सांगितले की नवीन चेहरा आहे बकासूर सोबत. सगळ्या महाराष्ट्राला माहिती आहे चिक्या तर नाही पळणार बकासूर सोबत, सर्जा दादा सुद्धा नाही पळणार. नक्की मग पळणार कोण? सगळ्या महाराष्ट्राला एक उत्सुकता लागली त्या पैरेची, कोण आहे असा पैरा जो प्रथमच पळतोय बकासूर सोबत. आणि नक्कीच मामा सांगतात ते बरोबरच सांगतात की नवीन चेहरा आहे, परंतु हा कधी पळालाच नाही कधी.
विनायक शेठ लेंगरे यांचा डायमंड हा पायरा आहे उद्याच्या मैदानामध्ये बकासूरचा. 100 ना 1001% हीच गाडी पळेल. डायमंड सगळ्या महाराष्ट्राला माहिती आहे काय पळतो, काय चीज आहे आणि नक्कीच उद्याच्या मैदानामध्ये कमाल करेल हा डायमंड. उगीच त्याला एवढ्या मोठ्या रकमेमध्ये खरेदी नाही केलं, त्या बैलामध्ये काहीतरी धमक असल्याशिवाय विनायक शेठ यांनी. आणि नक्कीच बकासुर आणि डायमंड उद्या सज्ज आहेत. गट सुट्टा निघेल, सेमीला सांगू शकत नाही, फायनलला सांगू शकत नाही. रती महारथी त्या ठिकाणी आहेत. छत्रपती संभाजीनगरचे टॉपचे हुकमी एक्केसुद्धा तिथे आहेत, त्याच्यामुळे सांगू शकत नाही. आणि आपलेसुद्धा हुकमी एक्के आहेत सातारा भागातील, पुणे भागातील, सांगली भागातील. या बैलगाडा क्षेत्रामध्ये कधीच कुणाला कमी समजायचं नसतं. आणि माहीत आहे, मी सांगितले मगाशी सांगितले, कमी समजला तर मग ते चूक नडते. परंतु असो, ह्या बैलगाडा क्षेत्रामधील देव त्याला माहिती आहे मोठ्या मैदानात कसं पळायचं असतं, प्रेक्षकांच्यातून कसा पळायचं असतं, मग त्याला माहिती आहे. आणि नक्कीच बकासूरचं होम ग्राउंड असेल पुणे जिल्ह्यातील वडकी मैदान. मागच्याच्या मागच्या वर्षी नितीन आबा शेवाळ यांच्या पाखऱ्या नाही व बावऱ्यासोबत एक नंबर केला होता. मागच्या वर्षी मथुर आणि शिरसवडीच्या रायफलने एक नंबर केला होता. आता बघूया बकासूर आणि डायमंड काय कमाल करतायत. आणि नक्कीच खूप साऱ्या शुभेच्छा असतील या जोडीला की या जोडीने कमाल करावी, इतिहास करावा. खूप साऱ्या शुभेच्छा बाकीच्या सुद्धा नंदींना, ते सुद्धा पाळण्यासाठी येत आहेत, त्यांनासुद्धा खूप साऱ्या शुभेच्छा. फायनलमध्ये गुलाल घ्यावा एवढीच अपेक्षा आहे. व्हिडिओ आवडला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.